तर नमस्कार पब्लिक, कसं काय? तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude ब्लॉगमध्ये. तर आपण आत्ता आहे ग्राउंडवरती, तर आत्ता आहे ग्राउंडवरती तर कोणीच नाही आहे. तर इथं स्टेज मांडले, तर सकाळ फक्त कुत्रीच आहेत, कोणीच नाही आत्ता ग्राउंडवरती. तर आत्ता आपण त्यामुळं सर्वांचं स्वागत आहे तर अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आता रनिंग करूया मस्तपैकी पूर्णपणे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे रनिंगला. तर गेले 4-5 दिवस झालं रनिंग केलीच नाही. तर आता 4-5 दिवसाचा गॅप चांगला पडला आहे. तर आता आपण चाललो आहे ग्राउंडवरती. तर चला आता डायरेक्ट ग्राउंडवरती भेटूया. कारण भरपूर दिवस झालं ग्राउंडवरती गेलोच नव्हतो, म्हणून म्हटलं आता ग्राउंडवरती जाऊ. तर आत्ता वाजलेत 5 बरोबर सकाळचे. तर चला तर डायरेक्ट ग्राउंडवर जाऊया. ते समोरचं बघू शकताय. तर तुमच्याकडं थंडी आहे का कमेंटमध्ये सांगा, कारण थंडी तर कमी झालेली आहे. मित्रांनो, आपण आता ग्राउंडवरती आलो आहे. तर ग्राउंडवरती एकही माणूस कोणीच नव्हतं, तर अख्खं ग्राउंड मोकळं होतं. तर 5 वाजता सकाळ सकाळ कोणी नसते ग्राउंडवरती, अख्खं ग्राउंड मोकळं होतं. तर म्हणलं आता आपण पटापट व्यायाम करून घेऊया. तर आपण पूर्ण 5 राऊंड मारूया मस्तपैकी. टोटल 5 राऊंड. तर आपण लोटले आजचे 5 राऊंड मारून झालेले आहेत. तर आता आपण व्यायाम करूया, कारण जे हल्ली गॅप पडला ना द्यायचं. तर आपण आता प्राणायाम करून घेऊया.
तर आपण जम्पिंग आई वर. तर रोटेशन. हे 20 वेळा गेलं आपण. थोडी स्ट्रेच. तर परत आपण तर मित्रांनो, आता आपला व्यायाम झालेला आहे सगळा. तर आपण आता इथनं जाऊया घरी. त्यानंतर आपली एडिटिंगची कामं राहिली बरंच, कामची पेंडिंग ब्लॉग आहे, परत बरंच 2-3 चॅनल आहेत त्यांची कामं राहिली पेंडिंग. चला आता जाऊया. अरे चला बाय बाय, इथनं भेटूया दुसऱ्या ठिकाणी. आता डबे लावून घेऊया सकाळ सकाळ, आपलं पहिलं काम आहे. त्यानंतर तर आपण आता चाललोय डबे द्यायला. तर आता पहिले डबे लावून झाले, त्यानंतर भरले. तर आता भरलेले डबे पोरांना देऊन येऊया. तर आज आहे सोमवार, तर सोमवारचं रुटीन कालचा ब्लॉग अपलोड झाला चॅनलवरती, तर जाऊन बघा. चला डबे द्यायला. तर आता आपण चाललोय डबे द्यायला, तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता आपण आलो डबे द्यायला, तर कारण सकाळची भाजी चपातीची ऑर्डर असते रोजची. तर आपण आता मंदिरात जाऊया, आपल्या इथल्या इच्छापूर्ती मंदिरात गणपतीचं दर्शन घ्यायला. चला.
तेवढंच मित्रांनो, आत्ताच मंदिरात जाऊन आलेलो आहेत आपण. तर आता सगळ्या सर्वांची कॉलेजला जाण्याची गाडी. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. डबे घेतले तर चला आता. उशीर झाला आहे, 12 वाजले. चाललोय आपण मार्केटला, गहू आणायचा आहे, त्याला डबा आणायचा आहे, बरेच आणायचं आहे. तर आता मार्केटला जाऊया, चला. तर आता आपण दुकानात आलो गहू घ्यायला, मित्तल राईस वर्ल्डमध्ये. तर आता आपण तांदूळ घ्यायला आलोय. तर आता आपण घेतलेलं आहे सगळं, डाळ बी, लोणचं घेतले, परत गहू घेतलाय. तर आता आपण चाललोय घरी, गावात, म्हणजेच घरी. तर मित्रांनो, आपण घरी आलो, मगाशी घरी आलो, अर्धा एक तास झाला. पण जरा कंटाळा आला, त्यामुळे झोपलो होतो, तेव्हा आता उठलो. तर आता मार्केटला होतो, मार्केटला लय ऊन लागला, खतरनाक ऊन लागत होतं, असे चटके वाजत होते पायाला. आलोय घरी, आता चहा पिऊया मस्त. लय कंटाळा आला. मस्ती बाबा कशी चालली?
अजय साली नाही, ब्लॉग बनवतोय ग.
आपले डबे भरून झाले, तर आपण आता डबे द्यायला चालू. तर ही बघा, तर आता आपण डबे द्यायला जाऊया मित्रांनो.
ऑप्टेन घ्या, नवीन नवीन माल,
चला, चार भरते चपात्या आणि या दोन्ही चार चार.
नवीन नवीन माल, ऑप्टेनचा माल घ्या.
हा, तर चला आता आपण डबे द्यायला जाऊया.
हा,
हा, आणि इथल्यांच्या
बघू शकता, ऑप्टेन घ्या, ऑप्टेन. यार, व्हिडिओ चालू आहे. ऑप्टेन घ्या, ऑप्टेन. किती नाही वाटलं तर मग.
इकडे.